तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
8828606456.
8767165356 या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified 5 star.
Customer satisfying rating प्राप्त, ISO 9001 मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर 77, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.
आदर्श शिक्षिका सुनंदा गुळमे यांचा सेवा कार्यक्रम सत्कार सोहळा संपन्न. सर्व शिक्षक शिक्षिका यांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष देऊन अध्यापन करावे. सुरेश पवार, Karkamb. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उजनी वसाहत केंद्र Karkamb या शाळेतील आदर्श शिक्षिका श्रीमती सुनंदा गुळमे यांचा सेवानिवृत्ती निमित्त सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला प्रमुख वक्ते सुरेश पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब देशमुख, उपसरपंच आदिनाथ देशमुख, शरदचंद्र पांढरे, सारिका पुरवत, चंद्रकांत गुळमे, डॉक्टर मृदुला तळेकर, अनिल बंडगर, संगीता करमाळकर, केंद्र प्रमुख कांबळे, विस्तार अधिकारी बिभीषण रणदिवे, सुनील कोरे, शेखर कोरके, सुभाष गुळमे, प्रवीण गुळमे, राणी लेंगरे, विजया उंडे, सत्कार मूर्ती सुनंदा गुळमे यांच्या उपस्थितीत सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या सत्कारानंतर समस्त मान्यवर आणि शिक्षिका भगिनी यांच्या शुभ हस्ते श्रीमती सुनंदा गुळमे यांचा सेवानिवृत्ती निमित्त सत्कार करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थी विद्यार्थिनी यांना गेली 28 वर्ष तनमनधनानी सर्वांगीण विकासासाठी अथक परिश्रम घेत अनेक विद्यार्थी मोठ्या पदावर काम करीत आहेत. यापुढील काळात आता स्वतःच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी सदैव प्रयत्न करत राहा. आपल्या आरोग्याकडे सर्वांनी लक्ष दिले तरच अध्यापन चांगले होणार आहे, असे सुरेश पवार यांनी आपल्या मनोगतात सांगितले. तसेच सर्व मान्यवरांनीही भविष्यकाळात आपले आरोग्य सांभाळून जीवन आनंदमय सुखमय जाण्यासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी सुनंदा गुळमे मॅडम यांनी आयुष्यात आलेल्या अडचणींवर मात करण्यासाठी आई वडिलांनी D.Ed ला प्रवेश दिला आणि स्वतःच्या पायावर उभे केले आणि पुढील सर्व आयुष्य विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी घालवले यांचा मला आनंद वाटतो आहे. या काळात सर्वांनी सहकार्य केले सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोपट यांनी केले. सुंदर सूत्रसंचलन ज्ञानेश्वर दुधाणे यांनी केले तर आभार संतोष यांनी मानले.
यावेळी पंढरपूर तालुक्यातील अनेक शिक्षक शिक्षिका यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गुळमे परिवारातील सदस्य जयंत गुळमे, दीपक गुळमे, अतुल गुळमे, जितेंद्र गुळमे, किरण गुळमे यांनी अधिक परिश्रम घेतले.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.